रवींद्र वस्त्र निकेतन म्हणजे खरेदीसाठी उत्तम ठिकाण. गणेशोत्सव, दसरा, दिवाळी या सर्व सणाकरिता ग्राहकांच्यासाठी अनेक नवनवीन ऑफर, सर्व फ्रेश स्टॉक उपलब्ध, भरपूर व्हरायटी उपलब्ध, चांगली क्वालिटी, रास्त भाव, उत्तम दर्जा ही आहे रवींद्र वस्त्र निकेतनची खासियत. लग्न, बारसे, मुंज, वास्तुशांती, आपला कुठलाही कार्यक्रम असू दे, रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये आपण येऊन खरेदी करा आणि भरघोस डिस्काउंट प्राप्त करा. तर वाट कसली बघताय? चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज. इचलकरंजी शहरामध्ये शून्यातून विश्व निर्माण करणारा अवलिया म्हणजे बालाजी इडली वडा सेंटरचे मालक श्री बसप्पा पलमारे. इचलकरंजी शहराला मिनी मुंबई असे म्हटले जाते आणि या मिनी मुंबईमध्ये विविध राज्यातून अनेक कामगार रोजीरोटीसाठी आपल्या इथेच स्थायिक झाले. असाच एक अवलिया कर्नाटक राज्यातून बागलकोट जिल्ह्यातील बदामी तालुक्यामधील गुडूर या खेड्यातील श्री बसप्पा पलमारी यांचे आईवडील कामधंद्यासाठी इचलकरंजी शहरामध्ये 1972 साली आले. यावेळी जगण्याचे साधन म्हणून त्यांनी सुरुवातीला बॉम्बे शेंगदाणे विकण्यास सुरुवात केली. कालांतराने आईवडिलांच्या पश्चात बॉम्बे शेंगदाण्याचा व्यवसाय बंद करून बालाजी इडली वडा सेंटर या नावाने नव्याने व्यवसाय सुरू करण्यात आला. 6 डिसेंबर रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी व्यवसायाची सुरुवात करण्यात आली. इचलकरंजी शहरातील सर्व लोकांनी व्यवसाय उभारणीसाठी व वृद्धीसाठी बहुमोल सहकार्य केले. दररोज सकाळी 6 ते दुपारी 12 वाजेपर्यंत पत्नी समवेत व मुलांना घेऊन हा व्यवसाय सुरू आहे. माझी मिसेस पद्मा हिचा बहुमोल वाटा आहे, असे मत बसप्पा यांनी व्यक्त केले. आवाजातील मधुरता, जिभेवर साखर आणि डोक्यावरती बर्फ ठेवून ग्राहकांना आपल्याकडे आकर्षित करीत क्वालिटी आणि क्वांटिटीच्या माध्यमातून व्यवसाय वृद्धी झालेली आहे.
नमस्कार, मी बसप्पा विठ्ठल पलमारी, राहणार रेणुकानगर, झोपडपट्टी. आमचं मूळ गाव जिल्हा बागलकोट, तालुका बदामी. आम्ही आमचं गाव गुडूर. आम्ही येऊन 1972 साली आमचा आई वडील आलो या ठिकाणी इचलकरंजी गावात आणि आमचा व्यवसाय 1989पासून बॉम्बे शेंगदाणे म्हणून असं आम्ही आमचा आई वडील विकणार 8 आणे रुपये असं. मग ते करत करत आमचं हे इडली गाडा, आमची मिसेस पद्मा बसप्पा पलमारी, आमचं मुलं, हे सगळं फॅमिली आम्ही इडली सांबर चालू केलं. 6 डिसेंबर असं गुरुवार होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिन होता, मला साल आठवत नाही. त्यावेळेपासून आम्ही हा व्यवसायामध्ये आहे आणि सगळ्या गिराकांचा आशीर्वाद आहे, गावातल्या लोकांचा आम्हाला सहकार्य आहे, गल्लीतल्या लोकांचं फार आमचं मिसेस आम्ही इथं कष्ट करतो आहे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.